आपण पाहत आहात ed T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांची बनावट सही करून जालना जिल्हा परिषदेत सुमारे एक कोटी रुपयांची देयके सादर करण्यात आली होती. परंतु आवक जावक क्रमांक, प्रशासकीय मान्यता आणि अधिकाऱ्यांच्या सह्या या बनावट असल्याचे निष्पन्न झाल्यामुळे हा प्रयत्न फसला आहे. जालना जिल्हा परिषदेअंतर्गत समाज कल्याण विभाग आहे. या विभागाअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या रस्त्यांच्या विकासाची बनावट कामे करून त्यांची सुमारे एक कोटी रुपयांची देयके जालना जिल्हा परिषदेत सादर करण्यात आली. परंतु ही देयके बनावट असल्याचे निष्पन्न झाले आहे. या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे यांनी. दरम्यान शनिवारी पालकमंत्री पंकजा मुंडे या जालन्यात नियोजन समितीच्या बैठकीसाठी येणार आहेत. अधिकाऱ्यांना त्यांच्यासमोर उभे करून ही देयके पारित करण्याचा उद्देश असू शकतो अशी शक्यताही वर्तविली जात आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिरीष बनसोडे.
अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांचा विकास करणे या योजनेच्या काही बनावट प्रमा तयार झाल्याची माहिती जिल्हा परिषद प्रशासनाला समजली. याची खात्री करण्यासाठी आम्ही रेकॉर्ड तपासलं तेव्हा साधारणपणे एक कोटीच्या दलित वस्तीच्या प्रमा विविध कामांच्या बनावट असल्याची बाब निदर्शनास आली आणि हा नेमका प्रकार काय घडला हे माध्यमाला समजावं या हेतूनेही आपण बोलवलेली प्रेस कॉन्फरन्स आहे.
काय निष्पन्न झालं नाही
काही संशयास्पद बाबी निदर्शनास आल्या. आमच्यासमोर ज्या प्रशासकीय मान्यता सादर झाल्या होत्या त्या प्रशासकीय मान्यता आणि जिल्हा परिषदकडचं असलेलं रेकॉर्ड हे कुठंच जुळत नाही. त्या कामांचा नियोजनात समावेश नाही किंवा ॲडिशनल सी ओकडून ज्या प्रशासकीय मान्यता वितरित झाल्या त्या प्रशासकीय मान्यता मध्ये त्यांचा समावेश नाही. त्याच्यावर जी स्वाक्षरी आहे ती स्वाक्षरी जिल्हा परिषदमध्ये कार्यरत असलेल्या कुठल्याही अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीशी ती जुळत नाही आणि एकंदर हा प्रकार हे सगळं पाहिल्यानंतर बनावट वाटतो किंवा फसवणूक करण्यासारखा वाटतो.
सर? एवढे मोठे कागदपत्र, एवढ्या मोठ्या डुप्लिकेट सह्या आपल्यापर्यंत येईपर्यंत कसं लक्ष गेलं कुणाचं?
नाही, ह्या खाजगी व्यक्तींकडून झालेला प्रकार असल्यामुळे किंवा जिल्हा परिषद प्रशासनाकडून घडलेला नसल्यामुळे हे लक्षात नाही आलं.
काय उद्देश असावा याचा?
फसवणूक करणे,
त्याच्यातून काय होणार होतं, काय उत्पन्न होणार होतं संबंधितांना काही?
कामं करून उत्पन्न मिळवणे हा हेतू असावा असं वाटतं.
आता या संदर्भात पुढे काय कारवाई होणार आहे?
याच्यामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करणार.
अननोन व्यक्तीवर.
अननोन व्यक्तीवर. आम्ही आता बी डी ओकडून माहिती मागवतोय. दरम्यानच्या कालावधीमध्ये जर आम्हाला काही सोर्स सापडला की कुठून हे सगळं झालेलं आहे तर फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी निश्चित व्यक्तीचं नाव पण आम्हाला लक्षात येईल.
तर सर, फाईलवर प्रत्येक क्लर्कची, ओ एस सी यांच्या सह्या असतात, त्या पण आहेत का याच्यावर?
नाही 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 हे जिल्हा परिषदच्या विभागाकडे म्हणजे याची कुठलीही प्रक्रिया न पार पाडता खाजगी व्यक्तीनं बाहेरच्या बाहेर ही सगळी प्रोसेस पार पाडलेली आहे. प्रशासनाला याचा काही याचा गंध नाही, माहिती नाही. त्यांनी सुद्धा असं काम करायला नाही पाहिजे होतं. जोपर्यंत प्रशासनाकडून तुम्हाला शाईची प्रत मिळत नाही, म्हणजे कुठल्याही कामामध्ये शाईची प्रत असणे किंवा त्याची ऑथेंटिसिटी असणे खूप महत्त्वाचं असतं, किंवा प्रशासनाकडून त्या वितरित होणं गरजेचं आहे. कुठल्या तरी खाजगी माणसानं अशा प्रमा दिल्या असतील, त्याच्यावर कोणी कामं करत असेल तर ते सुद्धा चुकीचं आहे,
त्यांना कामं करता आले.
त्यांना देयकं मिळणार नाही. आणि इथं बीडीओ पंचायत समिती जाफराबादला जी एस जगताप तत्काळ उपस्थित व्हावे, कनिष्ठ सहाय्यक, असं पत्र आहे.
जॉब ते वेगळे इनवर्डचा आउटवर्ड
आउटवर्ड, हा आउटवर्ड नंबर आहे ना, हा सहाशे पस्तीस नंबर आहे, ही खरपुडीचे प्रमाण आहे.
हो
हा सहाशे चाळीस नंबर आहे,
बरोबर.
हा आहे सहाशे चाळीस नंबर चौदा डिसेंबरचा. आपण सहाशे चाळीस नंबर ज्यावेळेस इथं बघतो तर हा सहाशे चाळीस नंबर आहे माननीय संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय पती पत्नीस वारसदार मानधनाबाबत. म्हणजे हे नंबर पण जुळत नाही. म्हणजे मी खात्रीनं का सांगतोय, प्रशासनातला कोणी माणूस असता तर कुठेतरी हे रेकॉर्डमध्ये आणून त्याला ऑथेंटिसिटी देण्याचा प्रयत्न झाला असता, मॅच करण्याचा प्रयत्न केला असता, तर ते ऑथेंटिसिटी दिली नाही त्याला.
ते जुळत नाही बरोबर. कर्मचारी असं इतकं घोळ निघाला, मॅच केला असता, प्रयत्न केला असता, मॅच केला असता.
म्हणजे ह्या ह्या गोष्टी त्याला सापडल्याच नाही जे कोणी केलं ते.